विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव या ठिकाणी हृदयापासून हृदयापर्यंत हा एक रोटरी क्लबच्या वतीनं या ठिकाणी राबवण्यात येत आहे आणि त्या प्रसंगी या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. त्या प्रसंगी आपण रोटरी क्लबचे सचिव प्रभाकर शेटे आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय नेमकं ह्या योजना जी आहे हृदयापासून हृदयापर्यंत, तर हे कशा प्रकारे आपण राबवणार आहोत आणि कशा प्रकारे समाजापर्यंत म्हणजे पोहोचण्याचं काम करायचं?
माजलगाव तालुक्यामध्ये किंवा माजलगाव तालुक्यातल्या आसपासच्या खेड्यामध्ये किंवा माजलगाव शहरामध्ये मागील 5 ते 6 महिन्यापासून आपण बघतोय की वृत्तपत्रामध्ये ज्या बातम्या येतात त्यामध्ये अनेकदा जे 30च्या आतले तरुण आहेत किंवा 40च्या आतले तरुण आहेत त्यांचे हृदयविकाराने मृत्यूचे प्रमाण वाढलेले दिसत आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून माजलगाव शहरामध्ये असेल किंवा तालुक्यामध्ये असेल की जनतेपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे आणि हृदयविकारावर काही उपाय आहेत का, शंका समाधान का आपल्याला त्याच्यावरून करता येईल का, त्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन घेता येईल का, या दृष्टीने rotary club of Majalgaon central आणि यशवंत हॉस्पिटल माजलगाव, त्याचप्रमाणे गुरुकृपा इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही एक संवादात्मक असा एक कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमामध्ये जवळपास 4 कार्डिओलॉजिस्ट म्हणजे हृदयरोग तज्ज्ञ आपल्या प्रश्नांना उत्तरे देतील. असा हा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये बऱ्याचशा आपल्या शंका हृदयरोगाशी संबंधित असतील तर त्या आपल्या दूर होण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत.
याच्यामध्ये हा जी रोटरी क्लबच्या वतीने कार्यक्रम घेण्यात येत आहे, यशवंत हॉस्पिटल असेल, तर हे पुढील जे समाजापर्यंत आपल्या माजलगाव तालुक्यामध्ये कशा पद्धतीने कार्यक्रम राबवला जाणार आहे?
यामधून सध्या माजलगाव शहरामध्ये एक ज्याला आपण म्हणू की समजा एक व्यवसायाच्या दृष्टीनं असेल किंवा कोणत्याही दृष्टीनं असेल तर माजलगाव शहर झपाट्याने वाढत आहे आणि उद्योगाच्या दृष्टीने सुद्धा वाढत आहे. त्याचबरोबर या माजलगाव शहरात आजूबाजूच्या 5-6 तालुक्यामधून अनेक रुग्ण उपचारासाठी माजलगाव येतात. त्याला कारण हे आहे की इथं एक मोठं म्हणजे एक हब म्हणलं तर हरकत नाही आरोग्याच्या दृष्टीनं, दवाखान्यांचा एक मोठा म्हणजे सगळे स्पेशालिस्ट माजलगाव शहरात आहेत आणि त्या दृष्टीने आपण जर समजा प्रयत्न केला तर यशवंत हॉस्पिटलमध्ये सध्या जी योजना चालू झाली आहे ज्यामध्ये आयुष्यमान योजनेमध्ये असेल किंवा मग प्राईम मिनिस्टर योजनेमधून असेल, मुख्यमंत्री सहायता निधीमधून असेल, जे असे अनेक आजारावर आपण जे उपचार करतो जे मोफत असतात, त्या दृष्टीनं आपल्याला इथं हृदयरोगाशी संबंधित सुद्धा सध्या अँजिओग्राफी माजलगाव शहरात होते, अँजिओप्लास्टी पण होते. भविष्यात सांगता येत नाही, आता मोठमोठे हॉस्पिटल जर सुरू झाले तर इथं बायपास शस्त्रक्रिया सुद्धा माजलगावमध्ये होऊ शकतात. म्हणून आपल्याला दूरच्या कुठल्याही गावात जाण्याची गरज, शहरामध्ये जाण्याची गरज पडणार नाही. त्या दृष्टीने रोटरी क्लब ऑफ माजलगाव सेंट्रलचा प्रयत्न असणार नाही भविष्यामध्ये.
हे जे रुग्ण आहेत, या रुग्णाला कशा पद्धतीने त्यांना लाभ दिला जाणार आहे नेमका? जे की जे रुग्ण येणार आहेत किंवा जे माजलगाव तालुक्यातून किंवा जिल्ह्यातून जे रुग्ण येणार आहेत, त्यांना कशा पद्धतीने त्यांचं म्हणजे इथं तुम्हाला संपर्क करायचा आहे किंवा कसं त्यांना म्हणजे त्याचा लाभ किंवा त्यांना कसा उपचार घ्यायचा ते?
आयुष्यमान योजनेमध्ये ज्या ज्या म्हणजे दवाखान्याला ती योजना लागू आहे त्याच दवाखान्यामध्ये याचा लाभ घेता येतो. मोफत जे समजा सहायता मिळते, तर त्यामध्ये सध्या तर आपल्याकडं यशवंत हॉस्पिटलचंच नाव समोर येतं आहे. या ठिकाणी आपल्याला त्याचा उपयोग करता येऊ शकतो. त्याचप्रमाणे इतर कुठं जर समजा इतर आजारावर जर काही मोफत होत असेल तर तिथंसुद्धा आपण तसा प्रयत्न करणार शहरामध्ये की लोकांना मोफत काही समजा उपचार देता येतील का, यासाठी रोटरी क्लब ऑफ माजलगाव सेंट्रलच्या वतीने निश्चित प्रयत्न केले जातील. आणि त्यासाठी आमच्या रोटरीचे कोणत्याही मेंबरशी जर संपर्क केला तर ते आपल्याला नक्कीच मदत करतील.
जे रुग्ण आहेत त्यांनी काय नेमकं कसं संपर्क साधायचा किंवा त्यांना कशा पद्धतीने त्यांना उपचार देणार तुम्ही?
उपचाराची म्हणजे जी हे आहे समजा पद्धती, तर ते त्या त्या दवाखान्यामध्ये उपचार होतात. फक्त त्यासाठी जी समजा योजना आहे त्या योजनेचा त्यांना कसा लाभ देता येईल यासाठी आपण त्या दवाखान्यात ती योजना आहे का नाही किंवा ज्यांना माहीत नाही त्यांना आपण त्या दवाखान्याचं नाव वगैरे सांगू शकतो. आणि तिथं जर ती योजना असेल तर तिथं आपण मोफत त्यांना ती योजना देण्याचा आपण प्रयत्न करतो.
तर खरोखर या ठिकाणी माजलगाव येथील रोटरी क्लबचे सचिव आहेत प्रभाकर सेटे, त्यांनी सांगितलेलं आहे की या माजलगाव तालुक्यातील जे रुग्ण असतील त्यांनी या रोटरी क्लब जे मेंबर आहेत, अध्यक्ष आहेत, सचिव आहेत, सर्व पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून जे की आपल्याला यशवंत हॉस्पिटलमध्ये याचा आपल्याला उपचार दिला जाणार आहे. त्याच्यामध्ये जे महाराष्ट्र शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्याचा हे लाभ मिळवून दिला जाणार आहे. या प्रसंगी त्यांनी सांगितलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, माजलगाव.